काळ आला होता, पण वेळ आली नव्हती. मंगळवारचा तो दिवस. मुंबईतील गिरगाव चौपाटीवर लाखो डोळे एकाच दिशेने लागले होते, लालबागच्या राजाच्या भव्य मूर्तीचे. गणपती बाप्पा मोरयाच्या घोषणेत संपूर्ण वातावरण बहरले होते. नेहमीप्रमाणे विसर्जन सोहळा भव्य आणि दिमाखदार वाटत होता. बाप्पाची मूर्ती समुद्राच्या दिशेने हळूहळू निघत होती आणि मग अचानक सारे काही थांबले. जणू काही अदृश्य शक्तीने मूर्तीला समुद्राच्या मध्यभागी खिळून ठेवलंय. एका क्षणासाठी कुणासाठी कुणा कुणालाही काही कळले नाही. यंत्र, माणसं, दोरखंड सारं काही निष्फळ ठरत होतं. बघता बघता बाप्पाची मूर्ती समुद्राच्या लाटामध्ये अर्धीच बुडाली आणि त्याच अवस्थेत सहा तासापेक्षा जास्त वेळ अडकून राहिली. लाखो भक्त श्वास रोखून हा थरार पाहत होते. ही केवळ यांत्रिक अडचण होती की एक दैवी रहस्याचा भाग होता? या राजाला सहसा काही मिनिटातच विसर्जित केलं जातं, पण तोच राजा चोवीस तासापेक्षा जास्त काळ आपल्याच जागी का थांबला होता? प्रत्येक क्षण उत्कंठा वाढवणारा होता. ही घटना निव्वळ एक विसर्जन सोहळा नव्हती, तर एक असा गूढ क्षण होता ज्याने हजारो प्रश्नांना जन्म दिलाय आणि या भविष्यात घडणाऱ्या घटनांची केवळ ही सुरुवात होती का? खरं तर मंडळी, पण यावर्षी मिर मिरवणुकीत एक वेगळीच भावना होती. ती म्हणजे मंडळाच्या काही पदाधिकाऱ्यांचा वाढलेला अहंकार. असे म्हणतात की विसर्जनास्थळी गिरगाव चौपाटीवर पोहोचल्यावर एक सामान्य भक्ताला, जो आपल्या लहान मुलीसह बाप्पाचे शेवटचे दर्शन घेण्यासाठी आतुर होता, पदाधिकाऱ्यांनी ढकलून बाजूला केलं त्याला. एका मोठ्या नेत्याला आत प्रवेश देण्यासाठी त्यांनी ही गर्दी बाजूला सारली होती. त्या निष्पाप भक्ताच्या डोळ्यातील निराशेची भावना, बाप्पावरील त्यांचे निस्सम प्रेम मंडळातील काही अहंकारी लोकांना दिसलेच नाही. त्या क्षणी जणू काही निसर्गच थांबला होता. तो राजा आतापर्यंत सहजतेने पुढे सरकत होता, तो अचानक समुद्राच्या पाण्यात अडकला. कितीतरी प्रयत्न केले तरी मूर्ती थोडीही हलली नव्हती. कार्यकर्ते, तंत्रज्ञ, आधुनिक उपकरणे सर्व काही निकामी ठरलं होतं त्यावेळी. गुजरातहून आणलेला महागडा तराफा ही काही काम करेनासा झाला होता. प्रत्येक वेळी दोरखंड तुटत होते आणि यंत्रे बंद पडत होती. हे पाहून लोकांमध्ये कुजबूज सुरू झाली. बाप्पा स्वतःच थांबले आहेत. हे केवळ एक अपघात नाही, तर मंडळाच्या अहंकाराला दिलेली शिक्षा आहे. म समुद्राच्या लाटा मूर्तीला स्पर्श करत होत्या, पण ती जागची हलतही नव्हती. जणू बाप्पा स्वतःच मंडळाला त्याच्या चुकीची जाणीव करून देत होते. बाप्पाला कोणताही मोठा सोहळा किंवा व्ही आय पीची गर्दी नको होती. त्यांना भक्त फक्त आणि फक्त भक्तांची निस्सीम श्रद्धा हवी होती. तोपर्यंत मंडळातील पदाधिकाऱ्यांना ही गोष्ट लक्षात आली. त्यांना त्यांच्या चुकीची जाणीव झाली. त्या क्षणी त्यांनी त्यांच्या गर्विष्ठ वृत्तीचा त्याग केला आणि त्या सामान्य भक्ताची माफी मागितली. त्या क्षणी अडकलेली मूर्ती पुढे सरकू लागली. हा केवळ निसर्गाचा विलंब नव्हता मित्रांनो, तर तो अहंकाराचा विनाश आणि श्रद्धेचा विषय होता. या घटनेने सर्वांना एक मोठा धडा दिलाय की बाप्पांचा महिमा हा गर्दीत नसतो, तर तो भक्तांच्या मनात असतो. लालबागच्या राजाचे विसर्जन मिरवणुकीतील विलंबामुळे केवळ तांत्रिक अडचणी समोर आल्या नाही, तर त्यामुळे लोकांच्या भावनांचाही उद्रेक झाला होता. सोशल मीडियावर हजारो भक्त, सामान्य नागरिक आपल्या भावना व्यक्त करत होते. त्यांच्या संतप्त पोस्ट आणि कमेंटचा महापूर आला होता, ज्यात एकच प्रश्न विचारला जात होता, आमचा राजा का थांबला? या प्रश्नाचे उत्तर अनेकांना मंडळाच्या अहंकारी वृत्तीतच सापडत होते. विसर्जन सोहळ्याच्या सुरुवातीला घडलेल्या एका घटनेने सर्वसामान्यांच्या मनात राग निर्माण झाला होता. अशी चर्चाही होती की लाखो भक्त रांगेत असताना मंडळाच्या काही पदाधिकाऱ्यांनी एका सामान्य माणसाला त्याच्या लहान मुलीसह बाजूला ढकलले, फक्त हा मोठ्या राजकारण्याला प्रवेश मिळवून द्यावा म्हणून. त्या निरागस मुलीच्या चेहऱ्यावर बाप्पाचे दर्शन न झाल्याने निरा निर्माण झालेली निराशा अनेकांच्या हृदयात भिडली होती. ही बातमी जशी वाऱ्यासारखी पसरली होती. लोकांमध्ये अशी भावना निर्माण झाली होती की बाप्पाचा सोहळा हा सर्वसामान्यांसाठी असतो, कोणत्याही व्ही आय पीसाठी नाही. मंडळाने लाखो भक्तांना डोलावून डालवून केवळ काही महत्त्वाच्या लोकांनाच महत्त्व दिले. ही गोष्ट लोकांना अजिबात आवडत नव्हती. सोशल मीडियावरती लोक लिहित होते, आमचा बाप्पा व्ही आय पी नाही, तो सर्वसामान्यांचा आहे. अशी परिस्थिती जेव्हा बाप्पाची मूर्ती समुद्रात अडकली तेव्हा लोकांचा विश्वास पक्का झाला की हा विलंब केवळ तांत्रिक बिघाड नव्हता, तर बाप्पानेच दिलेली शिक्षा होती. बाप्पाला आपल्या भक्तांचा अपमान सहन झाला नाही आणि म्हणूनच त्याचे विसर्जन थांबले होते. हा केवळ एक तांत्रिक अडचणीचा भाग नव्हता, तर लोकांच्या श्रद्धेचा विषय होता, जिथे बाप्पाने आपल्या कृतीतून दाखवून दिले होते की त्यांच्यासाठी प्रत्येक भक्त हा समान असतो. लालबागच्या राजाच्या विसर्जन सोहळ्यातील आणखी एक मोठी चूक म्हणजे मंडळाने स्थानिक परंपराकडे केलेलं दुर्लक्ष. पिढ्यानपिढ्या लालबागच्या राजाच्या विसर्जनाची जबाबदारी गिरगाव चौपाटीतील स्थानिक कोळी बांधवांची असते. त्यांच्याकडे समुद्राची आणि लाटाची अचूक माहिती असते. त्यांचे ज्ञान केवळ पुस्तकी नाही, तर ते अनुभवातून आलेलं असतं. परंतु यावेळी मंडळाच्या काही पदाधिकाऱ्यांनी वाटले की आधुनिक तंत्रज्ञान पारंपरिक अनुभवापेक्षा श्रेष्ठ असेल. त्यांनी मुंबईच्या स्थानिक कोळी समाजावर विश्वास ठेवण्याऐवजी गुजरातहून आणलेला एक प्रगतशील स्वचालित तराफा वापरण्याचा निर्णय घेतला होता. आणि हा निर्णय ऐकून कोळी बांधवांना धक्का बसला होता. त्यांना अपमान झाल्यासारखं वाटलं होतं. त्यांच्या शतकानुशतके चालत असलेल्या परंपरेवर आणि श्रद्धेवर मंडळाने प्रश्नचिन्ह निर्माण केले होते आणि त्यांनी मंडळाला समुद्रातील भरती ओहोटी प्रवाहाबद्दल धोक्याची जाणीव करून दिली, पण त्याच्या शब्दाकडे दुर्लक्ष करण्यात आलं होतं. जेव्हा मूर्ती विसर्जनासाठी समुद्रात नेली गेली तेव्हा गुजरातचा तो आधुनिक ताराफा पूर्णपणे निकामी ठरला होता. तो ताराफा भरती ओहोटीच्या प्रवाहामुळे हलू शकला नाही. अत्याधुनिक तंत्रज्ञान येथे पूर्णपणे अपयशी सुद्धा ठरलं होतं. या उलट त्या समुद्रात शेजारी लहान गणपतीच्या मूर्ती स्थानिक कोळी बांधवाच्या मदतीने सहजपणे विसर्जित होत होत्या. हे दृश्य पाहून लोकांमध्ये अशीच भावना निर्माण होतं की मंडळाने केवळ एका परंपरेचा अपमान केला नाही, तर बाप्पाचे विसर्जन करण्याचे पवित्र काम करणाऱ्या स्थानिक लोकांच्या श्रद्धेचाही अपमान केलाय. बाप्पालाही ते आवडले नाही आणि म्हणूनच त्यांनी स्वतःहून बाप थांबून मंडळाला शिकवले की केवळ पैसा आणि तंत्रज्ञान महत्त्वाचं नाही, तर माणसाची श्रद्धा आणि अनुभवाला सुद्धा योग्य मान देणं आवश्यक असतं. हा विलंब केवळ एका तंत्राच्या बिघाडाचा नव्हता, तर तो अहंकारी माणसाच्या नम्रतेचा धडा शिकवणारा एक दैवी चमत्कार होता. त्यासोबतच मंडळी, लालबागच्या राजाच्या विसर्जन सोहळ्यातील सर्वात मोठा अडथळा म्हणजे तांत्रिक बिघाड. मंडळाच्या सदस्यांना असं वाटत होतं की त्यांनी स्थानिक कोळी बांधवांना बाजूला करून अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केलेलं विसर्जन प्रक्रिया जलद आणि सोपी होईल. त्यांनी मोठ्या विश्वासाने गुजरातहून स्वचलित आणलेलं आणि अत्याधुनिक तराफा आणला होता, जो मूर्तीला सहजपणे समुद्रात घेऊन जाईल असा त्यांचा दावा होता. पण नियतीला काही वेगळंच मंजूर होतं. जेव्हा मूर्ती या ताराफ्यावर ठेवली गेली तेव्हाच समस्या मोठी सुरू झाली. ताराफ्याची यंत्रणा वारंवार बिघडत होती. ती सुरू झाली तरी लगेच बंदही पडत होती. पाण्याच्या प्रवाहामुळे ती स्थिर राहू शकली नाही आणि मूर्तीला पुढे सरकणे तिला शक्यही झालं नाही. लाखो लोकांच्या डोळ्यादेखत हा अत्याधुनिक तारफा समुद्रात एका निष्प्राण लाकडाच्या तुकड्यासारखा तरंगत होता. या उलट त्याचवेळी शेजारी लहान मंडळाच्या गणपती मूर्ती पारंपरिक पद्धतीने साध्या होडीच्या आणि कोळी बांधवाच्या मदतीने विसर्जित होत होत्या. त्यांचे काम सहज आणि सुरळीत चालले देखील होते. हे दृश्य पाहून लोकांच्या मनात एकच प्रश्न येत होता, तंत्रज्ञान मानवी प्रयत्नापेक्षा मोठं नाहीये. मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी हातात आधुनिक रिमोट कंट्रोल घेऊन सुद्धा काहीच त्याचा उपयोग झाला नाही. त्यांनी तंत्रज्ञानावर खूप पैसा खर्च केला, पण अंधश्रद्धेसमोर ते सर्व अपयशी ठरलं होतं. शेवटी जेव्हा सर्व प्रयत्न अयशस्वी झाले तेव्हा मंडळाला स्थानिक कोळी बांधवाची मदत घ्यावी लागली. त्यांनी त्यांच्या पारंपरिक कौशल्याचा वापर करून मूर्तीला पुढे ढकलले. या घटनेतून हे स्पष्ट झालं होतं की केवळ पैसा आणि अत्याधुनिक तंत्रज्ञान महत्त्वाचं नसतं, तर अनुभव, श्रद्धा आणि स्थानिकाचा सन्मान करणेही तितकंच महत्त्वाचं असतं. बाप्पाने मंडळाला याच मार्गाने एक मोठा धडा शिकवला होता की तंत्रज्ञानापेक्षा भक्ती आणि पारंपरिक ज्ञानाचा आदर केला पाहिजे. आणि हा विलंब केवळ तांत्रिक बिघाडच होता असं नाही, तर मानवी अहंकार आणि अत्याधुनिक मर्यादांना केलेला दिलेला एक मोठा संदेशही होता.
मित्रांनो, लालबागच्या राजाच्या विसर्जन सोहळ्यातील विलंबामुळे केवळ तांत्रिक अडचणीच येत नव्हत्या, तर मंडळाचे पदाधिकारी, स्थानिक कोळी समाजाचे नेते यांच्यातील मतभेदामुळे परिस्थिती अत्यंत गुंतागुंतीची सुद्धा झाली होती. मंडळाचे मानद सचिव सुधीर साळवी यांनी माध्यमासमोर येऊन असे विधान केले की विलंबाचे कारण पूर्णपणे समुद्रातील नैसर्गिक परिस्थितीवर अवलंबून होते. ते म्हणाले की यावर्षी समुद्रातील भरती ओहोटीचा वेग आणि प्रवाहाची दिशा अनपेक्षितच होती. त्यामुळे अत्याधुनिक तारफा असूनही पुढे त्या नेणे सरकणे शक्य झालं नाही. ही एक नैसर्गिक अडचण होती आणि मंडळाचे त्यावर कोणतेही नियंत्रण नव्हते. त्यांच्या म्हणण्यानुसार सर्व काही ठरल्याप्रमाणे चाललं होतं, पण निसर्गाने अडथळा निसर्गानेच अडथळा आणला असं त्यांचं म्हणणं होतं. मात्र त्यांचे विधान स्थानिक कोळी समाजाचे ज्येष्ठ नेते हिरालाल पांडुरंग वाडकर यांना मान्यच नव्हते. त्यांनी तातडीने माध्यमासमोर येऊन साळवीच्या विधानाला आव्हान दिले. वाडकर यांनी अत्यंत स्पष्ट शब्दात सांगितले, समुद्रातील भरती ओहोटीच्या वेळेचा आणि प्रवाहाचा तुम्हाला पिढ्यानपिढ्या अनुभव आहे आम्हाला, आणि आम्ही मंडळाला आधीच याबाबत माहितीही दिली होती आणि पारंपरिक पद्धतीचा वापर करण्याचा सल्लाही दिला होता, पण त्यांनी आमचं काही ऐकलं नाही. वाडकर असाही आरोप केला होता की मंडळाचे स्थानिक ज्ञानाकडे दुर्लक्ष करून एकतर्फी निर्णय घेतला होता आणि त्याचाच परिणाम आज सर्वांना भोगावा लागतोय. या दोन वेगवेगळ्या विधानामुळे सर्वसामान्य लोकांमध्ये भ्रम निर्माण झाला. काही लोकांना साळवीचे स्पष्टीकरण पटले तर अनेकांनी वाडकर यांच्या मताला पाठिंबाही दिला. दोघांच्याही विधानामधून एक गोष्ट स्पष्ट झाली होती, मंडळाने घेतलेला निर्णय पूर्णपणे सर्वांना विश्वासात घेऊन घेतलाच नव्हता. म्हणूनच या विलंबामुळे निर्माण झालेल्या परिस्थितीत मंडळालाच अधिक टीकेला सामोरे जावे लागले. हा संघर्ष केवळ दोन गटामधला नव्हता, तर तो आधुनिकता आणि पारंपरिक ज्ञाना ज्ञान यांच्यातील संघर्षाचा एक प्रतीक बनला होता. मित्रांनो, सर्व वादविवाद, तांत्रिक अडचणीनंतर अखेर लालबागच्या राजाचे विसर्जन पूर्ण झाले. परंतु हा सोहळा केवळ मूर्ती विसर्जनापुरता मर्यादित नव्हता, तर एका मोठ्या घटनेने एक मोठा कायमस्वरूपी धडा दिला होता. संपूर्ण घटनाक्रमातून अनेक गोष्टी स्पष्टही झाल्या होत्या. बाप्पाचा महिमा केवळ त्यांच्या भव्यतेत किंवा मंडळाच्या संपत्तीत नसतो, तर तो भक्तांच्या निःसंश्रद्धेत आणि नम्रतेत असतो. सामान्य जनतेचा रोष, माध्यमांमधील चर्चा यातून एकच निष्फळ निष्कर्ष निघाला होता की बाप्पाने स्वतः मंडळाला त्यांचा वाढलेला अहंकार कमी करण्याची संधी दिली होती. पण हा विलंब म्हणजे केवळ एक अपघात नव्हता, तर तो एक दैवी चमत्कार सुद्धा होता आणि त्यामुळे गर्विष्ठ माणसांना जमिनीवर आणले होते. मंडळाच्या काही पदाधिकाऱ्यांनी तर एका खाजगी बैठकीत मान्य केले की त्यांच्या चुकामुळेच ही परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यांनी स्वतःला प्रश्न विचारले, आम्ही भक्तांना डावलून व्ही आय पींना महत्त्व दिले, आम्ही पारंपरिक ज्ञानाचा अपमान केलाय. या प्रश्नाने त्यांना आत्मपरीक्षण करायला लावलं आणि या घटनेनंतर अनेक मंडळांनी त्यांच्या पुढील वर्षाच्या सोहळ्याची तयारी अधिक नम्रतेने आणि जबाबदारीने सुरू केली आहे.
त्यासोबतच मित्रांनो, त्यांनी स्थानिक परंपरेचा आदर करण्याचे आणि सर्व भक्तांना समान वागणूक देण्याचे वचनही घेतले. लालबागच्या राजाने स्वतःच्या विसर्जनाद्वारे केवळ भ गणेश भक्तांनाच नाही तर संपूर्ण समाजात एक मोठा संदेश दिलाय की श्रद्धा ही पैशाने, गर्वाने विकत घेता येत नाही, ती फक्त नम्रतेने आणि श्रद्धेने मिळवता येते. ही घटना केवळ एका मूर्तीच्या विसर्जनाची कहाणी नाही मित्रांनो, ही मानवी अहंकार आणि दैवी कृपेच्या संघर्षाची एक अविस्मरणीय गाथा ठरली होती, जी पिढ्यानपिढ्या सांगितली सुद्धा जाईल. काय वाटतं तुम्हाला या घटनेबद्दल? नक्की कमेंट करून सांगा. सोबतच व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया असं लिहा. जो अशी कमेंट श्रद्धेने करेल त्याच्यावरती गणपती बाप्पाचा आशीर्वाद कायमस्वरूपी राहील. आणि शेवटी ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब नाही केलं त्यांनी चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा.